Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
बेल्हे गावात तमाशा महोत्सव सुरू आहे. आज तमाशा महोत्सवाला सुरुवात झाली. 4 दिवस तमाशा महोत्सव होणार आहे. परंतु तमाशा जे काही वगनाट्य होतात किंवा जे नृत्यगणा नाचतात त्यांच्या पायात असलेल्या घुंगरांकाठी बऱ्याचशा वेदना रचलेल्या आहेत. त्या वेदना काय आहेत ते आपल्याला बऱ्याचशा गोष्टी समजून घेऊ, परंतु वेदना खूप आहेत. नाचणाऱ्या ज्या नृत्यांगना असतात त्यांच्या चेहऱ्यावर जरी हास्य असलं तरीही त्यांच्या ते हास्य कसं लपवतात. इथे आपल्याबरोबर एक नृत्यांगना आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करू. नमस्कार ताई.
हा, नमस्कार नमस्कार.
ताई, आपलं नाव काय?
माझं शकुंतला शंकर जावळे.
ताई, किती वर्षापासून तुम्ही तमाशात काम करताय?
माझ्या वयाच्या 15 वर्षापासून मी नाचकाम करते.
15?
गाणं म्हणते हो.
ताई, तुम्हाला कलावंतांचं मानधन मिळतं का?
आता 4 महिने झाले ती माझी पेन्शन आलेली नाहीये.
पेन्शन मानधन आलेलं नाही?
आलेलं नाहीये. मग ती बँक मध्ये गेलो का नाही, पुस्तक दाखवले की मग ते नाही तुमची पेन्शन आलेली.
ते पेन्शन नाही आणि तुम्हाला लाडक्या बहिणीचं ते मानधन येतं का?
नाही आलेली. लाडक्या बहिणीचं मी फॉर्म भरलेलं नाही येते.
का बरं भरला नाही?
नाही भरलेले, कारण का माझी लोक सांगत होते हे जर फॉर्म भरला तर तुमची ही पेन्शन बंद होईल.
म्हणजे पेन्शन बंद होईल म्हणून तुम्ही फॉर्म भरला नाही?
भरला नाही.
परंतु बऱ्याच लाडक्या बहिणींना मानधन मिळाले. आज जे काही सत्य येतात किंवा सत्य आहेत, यापूर्वी जे सत्य दोन भाऊ होते लाडके भाऊ, त्या लाडक्या बहिणी सगळ्या अशा वंचित ठेवल्यात का लाडक्या बहिणींना मानधन दिले गेले?
नाही, पण मी भरलं नाही. का तर भीतीनं भरलं नाही. एक तर का नाही आपलं वय होत चाललंय, आपल्याला हे जर 5000 रुपये जर नाही मिळालं तर ही जर बंद झालं तर काय करायचं? याच्यामुळे मी फॉर्म भरलेलं नाही.
आता तुम्हाला एक ते तुमचं कलावंतांचं मानधन नाही, लाडक्या बहिणीचे मानधन फॉर्म भरला नाही म्हणजे तेही मानधन नाही.
आम्ही भरलेलं नाही.
जे आता सत्य येऊ पाहणारे लाडके भाऊ तुमच्याकडे तुमच्या वेदना जाणतील का?
आता काय माहिती कसं जाणतील का नाही जाणतील काय माहिती.
खरं तर या कलावंत महिला कलावंतांच्या माध्यमातून बऱ्याचशा गोष्टी बाहेर आल्यात की एक कलावंतांचं मानधन त्यांना मिळालंच पाहिजे, परंतु ते मिळालं नाही. दुसरं, तर सरकारने ज्या अटी घातल्या होत्या त्या अटींमध्ये त्या लाडकी बहीण बसू शकली नाही, म्हणून त्यांना ते लाडक्या बहिणीचं मानधन मिळालं नाही. सरकार या दोन्ही हे जे लाडके भाऊ आहेत सरकारवर बसू पाहतात, हे ह्या लाडक्या बहिणी अशा कितीतरी लाडक्या बहिणींचं मानधन लक्ष देतील का? Suresh Bhujbal, AB news network, Belhe.